आमचा ना गॅस संपला आज सकाळी सकाळी, त्याच्यामुळं स्वयंपाकाला झाला उशीर. या बघा, भाज्या बिज्या सगळं निवडून पडलेलं आहे. आमचा स्वयंपाक चालू चुलीवर.
हाय, आज आमच्या चुलीवर चपात्या झालेल्या आहे, या खायला.
आमच्या चपात्या चालू आहे, चुलीवरती करते सपना. पहिल्यांदा तिकडं आल्यावर चूल पेटवली आम्ही. गॅस संपलेला आहे आणि गॅस बुकिंग केलेला नव्हता, त्याच्यामुळे मग तो टाकीवाला कधी येतो, गाडी येते, त्याच्यामुळे मग चाललंय आपलं आता. आणि सपना करते चपात्या. सांग कशा चालू आहे, भाजताय का नाही?
छान भाजतंय. चुलीवरच्या पहिल्यांदा चपात्या करतोय. तुम्ही खायला या, खाऊन बघा तुम्ही चुलीवरच्या चपात्या कशा लागतात.
कशा असतं? हा. ब्लाऊज शिवता शिवता बाहेर आले, माझे खूप पाय दुखायला लागले. पायावरची अजिबात मला सवय नाही आणि कंबर पण गेला माझं खूप.
झाला ना सपना? जाळ चालू आहे मग.
हे बघा, वैष्णवीने चूल पेटवली होती, आली ती माझ्या मागून आताच.
पाऊस का मग?
तर असं आमचं चाललं स्वयंपाक तिघींचा. त्यांना भूक लागली.
नाही लागत. गरम करून.
तुला मागाशी म्हटले होते मी मेथीची भाजी टाक म्हणून, झाली असती टाकून.
पाणी तापत होते, पाणी तापलं, पोरांच्या आंघोळी, पोरांचं खाणं, मग लेकरं कधीच रडत आहे माझं.
दुपारी येईल आमचा गॅस.
झोपल्या का हो?
आज आमची जरा हौसच केली आमच्या गणूनी, त्याने हौस केली बरं का.
माझी झोपली मग
गणेश मुद्दाम चिमकीत होता मला, डोळे चिमकीत होता मला, म्हणे थांब.
त्यांना पैसे भेटणार मला, आम्हाला माहिती.
काय बनवू राहिलं?
चपात्याला
हे बघा, असं चालू आहे आमचा स्वयंपाक. आज पहिल्यांदा बऱ्याच वर्षापासून, किती वर्षापासून, किती वर्ष झाले चुलीवर केलेलंच नव्हतं.
स्वयंपाक झालाय का? लय दिवसांचं केलेलं नाही वाटतं चुलीवर, आहे ना? केलंय, 4-5 वेळेस केलंय. मी जेवण केलं तेव्हा भात.
भाजी गरम केलेली का?
अगं ते थोडं कागद चालला ना.
थांब बरं का, हळू हळू जरा हळू. काय नाही, बसायला कम्फर्टेबल आहे. आणि अगोदर ऊन लागत होतं तर आम्ही इथं बेडशीट बांधलेलं आहे.
छान.
इकडं साईडला शेत आहे बघा, खूप मस्त वाटतंय, काही नाही वाटत आहे एवढं. पण माझंच आज दुखतंय, त्याच्यामुळे माझा मूडच नाही. माझं आहे ना पाठ इतकी दुखती, म्हणजे पायावरती असं शिवायला म्हटलं ना पूर्ण जोर द्यावा लागतो आणि त्याच्यामुळे ना अवघड आहे पायावरती शिवणं. तर मी काय शिवलेलं आहे तुम्हाला दाखवते. रात्री आणि आत्ता काय काय शिवलं आहे. म्हणजे रात्री अर्धा ब्लाऊज शिवला होता ना, आत्ता पूर्ण ब्लाऊज शिवलेला आहे. तर मी तुम्हाला तो दाखवते कसा झालेला आहे. पायावर शिवला पण ब्लाऊज बघा तुम्ही, फिनिशिंग त्याची बघू शकता कशी होते. तर आज परत त्या मशीनवाल्याचा फोन आलेला, म्हणजे मोटरवाल्याचा, की त्याचे कंडेन्सर गेलेले. तुम्हाला जर का मोठ्या मोटरचं काही माहीत असेल ना, बिगर कार्बनची असते ना ती छोटी, तर ती, तर माझ्याकडे दोन मोटरी आहेत बिगर कार्बनच्या, पण एकही चालू नव्हती. तर ते बोलले की मी आता परत चेक करतो. मी तिथं फक्त चाक फिरतंय का बघितलं होतं. घरी आल्यावरती जेव्हा आपण बेल्ट लावला, मशीन चालू केली ना, तर तो चालूच होत नव्हता. वैतागले, शेवटी पायावरती शिवायला सुरुवात केली. अजूनही एक छोटी मोटर आहे, ते मिस्टर सकाळपासून खटपट करतायत, कमीत कमी 1 ते 1.5 तासापासून, तर तीही चालू होत नाही आहे. तर काय, एक एक गोष्ट बिघडली तर सगळ्याच गोष्टी बिघडतात असं झालं आज.
तरी पण मग त्याच्यातही बी आम्ही मस्तपैकी आनंद घेत घेत आमचं चालू आहे स्वयंपाक. तर जे नेहमी करतात ते त्यांची तर कसं असेल असा विचार करतो माणूस. जे नेहमी पायावरती ब्लाऊज शिवतं, जे रोज चुलीवरती स्वयंपाक करतं, आपण कधी नवत करायचं म्हटलं तरी आपल्याला वेगळंच काहीतरी वाटतंय. काय खाल्ला? काहीतरी बनवलं आता आम्ही. दोनला पण याच्यात रेसिपी बनवली, चिवडा इन्स्टंट. आता भुका लागल्या, 1 वाजायला आलेला आहे, त्याच्यामुळे मग काय आता काहीतरी पोटात तर टाकलं पाहिजे थोडंसं. इन्स्टंट चिवडा ओन स्पेशल वैभव रेसिपी. भारी झाला का? चला मी पण थोडी टेस्ट घेऊन बघते कसं झालेलं आहे. टेस्ट तर लयच भारी. काय करते तू? काय करती? काय करती? हे बघा रमा आमची खाली ठेवली का लगेच रडायला. आता दुधाची बॉटल म्हणून रडत नाही. ते दूध सगळं खाली सांडतंय. दोघींनी आज सारखेच कपडे घातलेले, पण ती आता झोपतीये. पुढं सारखायला लागली, उठून पण बसते तिची तिची. काय काय समज ये गाडी पलटी. मी चालले, मी चालले. दादाचं काय चाललं पाहते जाऊ. जा बाबाकडे या. ये ये चल, ये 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 बाय पाय. आची सर्दी झाली, लय थंडी इकडं. ओ
अचानक थंडी ना, अचानक ऊन पडलं ना, आभाळ येऊन
ओ ओ आली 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 आली, तेवढ्या लांब आली. बाई रमा, बाई इंदू, माझी निधी विधी. हे बघा या दोघी पण आता मस्त ड्रेस वगैरे घातलेले त्यांनी. ते बघ बाबा, हे बघ हिचं बघितलं, बाबा बोलतीये. ही बघा ही कशी नुसती उड्या, नुसती उड्या. ही आहे ना दोघीं, तुम्ही सांगायचंय मला कमेंट करून, ह्या दोघींमध्ये कोणती आगावी, <laughs> कोणती आगावी कळतंय ना तुम्हाला? तर ही आहे ना, ही छोटी आहे आणि ही म्हणजे 4 मिनिटांनी ही मोठी. <laughs> हे बघा कसे खेळत आहे. वाव छान. ते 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 ए वेडा, ही आहे ना झोपली होती सकाळी, त्याच्यामुळे हिचं नव्हतं घेतलेलं. ही बघा, ही ना ही निधी आहे. तिला आम्ही घरी इंदू म्हणतो, पण मी तिला माझ्या आईचं नाव इंदू आहे ना, तर मग मी तिला इंदू नाही म्हणते, मी तिला बाई म्हणते, नाही तर दिदू म्हणते. निधी नाव आहे तिचं आणि हिचं नाव विधी आहे. हिला आम्ही रमा म्हणतो. त्या बघ, त्या बघ, बघा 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 बाई, पडशील बाई. आणि या मारामाऱ्या जवळजवळ ठेवल्या ना तर मारामाऱ्या जास्त आहे यांच्या दोघींच्या पण. तर माझं कामाचे झाले आता बट्ट्या बोळ. हे बघा कॅमेऱ्याला कशी रिस्पॉन्स करते बघा ही. दिदू, ए दिदा, कोण कोण आहे, कोण कोण दिसता? ही बघा, ही ना असे कोण कोण दिसता बाबू माझे. हो बाई, मारामारी ना, मारामारी करायची नाही, कळला का? कोण मारत? ही रमाला आगावे. रमा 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 इथं बघ बाई. बाई बघ कशी मस्त बसली शांत शांत माझी. ही बघ आगाव, ती बघ कशी नुसती मस्ती करते ही. मस्ती करता करता तिची केस बीस पकडती, ती पकडती सारखी. बाईची झोप नाही झाली, झोप नाही झाली. वा बाई, परत झोपू आपण हा. ए बाई, ए बाई, झंडू बाम घेशील ए बाबू. ओ ओ, झंडू बाम घेऊन कारभार होईल. हे बघ अक्का, हे बघ बाम घ्यायला चालल्या होत्या ना, आता तोंड बी त्याच्यावर घेतील फोडून. आता मला घ्यावा लागणार आहे त्यांना. नको रामा, लागल. बाई इकडे बघा, बाय बाय कर. रमा मी चालले. ही बघ, ही अशी मस्ती करती. मी चालले हा, चल मला काम आहे आता. आता दुपारचे 2 वाजलेले आहेत, अजून ना मी फक्त एक ब्लाऊज कंप्लीट केलेला आहे. हे बघा यांची दोघींची मस्ती. यांच्याकडे जर का आलं ना तर मग गेलाच, वेळच गेला मग आपला. चला चला रमा रमा, हे बघ, हे बघ आपल्याला जायचं, चल. अरे हे बघा बाई माझी, काय ग आई माझे, का ग माझी आई तू, काय काय. चला भरपूर गप्पा झाल्या आता.
गोड गोड तुम्हाला माहिती आहे ना कसे लागतात ते?
हा मग.
हां, हे काय पोपटाने खाल्लेलं आहे का? कोण? सुनबाई आमच्या वैष्णवी आहे ना.
आहे का? मी म्हणाल गेले का कुठं?
नाही नाही, आहे. आमचा गॅस गेलेला आहे त्याच्यामुळं. चला बाई, आता पेरू घेते.
लागली तर पपई आहे ना ते.
हा का? तर इथे बघा दूध घेतो आम्ही 4-4 लिटर, त्याच्यामुळे त्याची साय पण भरपूर निघते. तर लोणी तुम्ही बघू शकता किती मस्त निघालेला आहे. डायरेक्ट वैष्णवीने बनवलं आहे तूप. तर दिवसभरात एवढ्या सगळ्या घडामोडी झालेल्या आहेत. ही आहे कारागीर, माझी पुतण्याचीच मुलगी आहे ती, आरती नाव आहे. आणि दुसरी आहे ती आशा आहे, माझी रेग्युलर ज्या होती ती. आणि इथे ब्लाऊजची कटिंगची मी काय आहे ती करून घेते. चालूच होता आमचा आणि अचानक आम्हाला फोन आला की आमच्या गावाला माझी चुलत जाव जी आहे ना, म्हणजे माझी जावच, मागे बघा मी लग्नाचा आणि साखरपुड्याचा व्हिडिओ जो शेअर केलेला होता, त्यांची सासूबाई तर ती एक्सपायर झालेली आहे. त्यामुळं आम्हाला जायचं होतं अंत्यविधीला. मग त्याच्यामुळे मग मी कारागीर पण माझ्या गेल्या निघून आणि मग मी ब्लाऊज जे आहेत ते सगळं गुंडाळून ठेवलं. आणि एकतर तुम्हाला मी सांगितलं मला थोडंसं बरं पण वाटत नव्हतं. मग आम्ही आता अंत्यविधीवरून आलो आणि आता वैष्णवी आणि गणेश गेलेले आहेत दवाखान्यात, त्याचं पोट दुखतंय. आणि इकडं बघा रमा आणि इंदू एका झोळीत आम्ही झोपवलेले आहे तिथे, म्हणजे कसं दोघींना सोबतच झोका पण देता येतो. आणि मी बसले तर आता जेवायचं पण आहे, तर म्हटलं चला व्हिडिओचा एंड करूया इथेच. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायचा आहे. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करा आणि भरभरून प्रेम द्या. कमेंटसुद्धा करा, कशीही करा पण कमेंट करा. चलो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, काळजी घ्या.